बघितलं किती खुसखुशीत आतमधून पोकळ अशी ही चकली तयार झालेली आहे. अशी चकली बनवण्यासाठी भाजणीचं प्रमाण अगदी योग्य असायला पाहिजे. तसेच चकली बनवतेवेळी काही गोष्टी पाळाव्या लागतात तर काही गोष्टी टाळाव्या लागतात. याच काही खास आजवर कोणीही सांगितल्या नसेल अशा टिप्स वापरून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी एकूण एक टिप खूप महत्त्वाची आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी पल्लवी Prb lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण आणखी एक दिवाळी फराळाची रेसिपी पाहतोय, ती म्हणजे खुसखुशीत खमंग भाजणीची चकली. चला तर मग जास्त वेळ न घेता पटकन रेसिपीला सुरुवात करू. पहिल्यांदा आपण भाजणी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी हा रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की चकलीची भाजणी बनवते वेळी कोणता तांदूळ घ्यायचा, तर इंद्रायणी तांदूळ सोडून कोणताही तांदूळ घेऊ शकता. फक्त त्या तांदळाचा भात मात्र चिकट होणारा नसावा. अगदी तो रेशनिंगचा असेल तरीही चालेल. इथे मी एका फुलपात्राने 4 फुलपात्र रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. आता बाकीचे सर्व जिन्नस याच फुलपात्राने मी मोजून घेणार आहे व तुम्हालाही याचं योग्य प्रमाण सांगणार आहे. म्हणजे चकली बनवल्यानंतर ती तेलात विरघळणार नाही, खूप जास्त कडकही होणार नाही आणि ती नरमही पडणार नाही. आता हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. जर तुम्हाला झटपट बनवायची असेल तर एखाद्या ओल्या कापडाने पुसून घेतलं तरीही चालेल. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला 10 ते 15 मिनिट असं चाळणीवर ठेवायचं, म्हणजे यातील सर्व पाणी निसरून जाईल. परत त्याला एखाद्या स्वच्छ कॉटनच्या किंवा सुती कापडावर रात्रभर असं फॅनखाली सुकवण्यासाठी ठेवायचं. इथे सकाळी तुम्ही पाहू शकता तांदूळ अगदी छान सुकले गेलेले आहेत. इथे चकली बनवण्यासाठी तांदूळ तर तयार झालेला आहे. आता याच प्रमाणामध्ये बाकी साहित्यही पाहू. मी इथे 4 फुलपात्र भरून तांदूळ घेतलेले होते. त्याच फुलपात्रांनी 2 फुलपात्र हरभऱ्याची डाळ, 1 फुलपात्र मुगाची डाळ, अर्धा फुलपात्र उडदाची डाळ, अर्धा फुलपात्र पोहे आणि पाव फुलपात्र साबुदाणा, त्याचबरोबर अर्धा फुलपात्र भरून धने, 2 चमचे जिरे, जिरे जास्त घालायचे नाही, त्याचा थोडासा उग्र वास येतो, व 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आता पहिल्यांदा हे तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ भाजतेवेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, याचा रंग बदलू द्यायचा नाही. फक्त मीडियम गॅसवर तांदूळ खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तांदूळ भाजतेवेळी ते 4 ते 5 मिनिटच भाजून घ्यायचे, म्हणजे मीडियम गॅसवर 2 मिनिट आणि 2-3 मिनिट लो गॅसवर भाजून घ्यायचे. अशा हातात घेतल्यानंतर चुरा व्हायला लागला की गॅसची फ्लेम बंद करून एखाद्या मोठ्या ताटामध्ये पसरवून ठेवायचे, म्हणजे तांदूळ लवकर थंड होतात. आता बाकीच्या डाळीही भाजून घेऊ, पण भाजण्या अगोदर त्या ओलसर कपड्याने पुसून घ्यायच्या.
एकदम पूर्ण भिजवून त्याला अगदी टाईट असं पिळून घ्यायचं व त्या कपड्याने या डाळी पुसून घ्यायच्या. बऱ्याचदा डाळीवर काही धूळ असते किंवा मग काहीतरी केमिकल लावलेलं असतं, तेही असं पुसून घेतल्यामुळे निघून जातं, म्हणून डाळी पुसून घ्यायच्या. डाळी शक्यतो धुवून वापरू नका, पुसूनच घ्या, जेणेकरून त्यात मॉइश्चर राहणार नाही. आता ही 2 फुलपात्र घेतलेली हरभऱ्याची डाळ मीडियम गॅसवर भाजून घ्यायची. डाळी शक्यतो जास्त भाजायच्या नाहीत. मीडियम टू लो गॅसवर 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायच्या. हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली की ते लगेचच बाजूला काढून एखाद्या ताटामध्ये पसरवून घ्यायचं, म्हणजे त्या लवकर थंड होतील. त्याच फुलपात्राने एक फुलपात्र इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने मुगाची डाळही ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. या डाळीला थोडीशी जास्त साल आहे, कारण ही डाळ आमच्या घरचीच आहे, त्यामुळे यावर थोडंसं जास्त टरफल आहे. आता ही डाळ पुसून झाल्यानंतर लगेचच भाजायला घ्यायची. मुगाची डाळ ही जास्त प्रमाणात भाजायची नाही. मुगाची डाळ खूप नाजूक असते, त्याला अगदी 2-3 मिनिटच भाजून घ्यायचं व लगेचच साईडला काढून घ्यायचं. हरभरा डाळीच्या तुलनेमध्ये मुगाची डाळ आणि उडदाची डाळ भाजायला वेळ खूप कमी लागतो. त्याच फुलपात्राने इथे मी अर्धा फुलपात्र भरून उडदाची डाळ घेतलेली आहे. ही अगदी मीडियम गॅसवर 2-3 मिनिटच भाजून घ्यायची. मी वारंवार सांगते की डाळ व तांदूळ जास्त प्रमाणात भाजू नका, फक्त कुरकुरीत होईपर्यंतच भाजून घ्या. आता मी बऱ्याच जणांकडून होणारी ही पहिली चूक सांगते की मुगाची डाळ आणि उडदाची डाळ समप्रमाणात घेतात. तसं न करता उडदाची डाळ ही मुगाच्या डाळीपेक्षा अर्धीच घ्यायची. उडदाची डाळ जर जास्त झाली तर चकल्या खूप जास्त कडक होतात. त्याच फुलपात्राने इथे मी अर्धा फुलपात्र भरून पोहे घेतलेले आहेत. पोहेही हलक्या हाताने पुसून घ्यायचे. पाव फुलपात्र भरून साबुदाणा घेतलेला आहे, तोही अगदी हलक्या हाताने पुसून घ्यायचा. वजनी म्हणाल तर पोहे आणि साबुदाणा हा एकाच प्रमाणात आहे, पण क्वांटिटीमध्ये भरतेवेळी पोहे जरा जास्त होतात आणि साबुदाणा वजनामध्ये तेवढाच असतो, पण क्वांटिटीमध्ये थोडासा कमी येतो. आता हे दोन्ही जिन्नस अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. पोह्याचं प्रमाण जास्त झालं तर चकली ही तेलातच विरघळते आणि साबुदाण्याचं जर प्रमाण जास्त झालं तर चकली मात्र खूप कडक होते, म्हणून हे दोन्ही प्रमाण योग्य असायला पाहिजे. त्याच कढाईमध्ये अगदी गॅसची फ्लेम लो ठेवून इथे मी अर्धा फुलपात्र भरून धने, 2 चमचे जिरे व 1 चमचा ओवा भाजून घेणार आहे. आता हे जिन्नस खूप जास्त भाजायचे नाही, हलकेसे भाजून घ्यायचे. ओवा डायरेक्ट जेव्हा भाजणीच्या पिठाची उकड काढतो तेव्हा घातला तरीही चालेल, पण भाजणीच्या पिठामध्येही जर ओवा घातलेला असेल तर त्याची टेस्ट अजूनच वाढते. सर्व जिन्नस भाजून घेईपर्यंत इथे तांदूळही अगदी छान थंड झालेला आहे.
डाळी भाजल्यानंतर त्या सेपरेट सेपरेटच ठेवायच्या, म्हणजे कोणती डाळ कितपत भाजली आहे हे लक्षात येतं. भाजणी जर कच्ची राहिली तर ती चकली खमंग तर होत नाही, पण ती तेलात नरम पडते, खुसखुशीत होत नाही. म्हणून डाळी ह्या व्यवस्थित भाजलेल्या पाहिजे. या फुलपात्रानेच मी हे सर्व जिन्नस मोजून घेतलेले आहेत. बरेचसे जण काय करतात की अंदाजे हे धान्य घेतात व चकली एकतर खूप जास्त कडक होते किंवा मग तेलातच विरघळते, खूप जास्त तेल पिते. म्हणून सर्व डाळी तांदूळ एका वाटीने सेट करून त्यानेच मोजून घ्यायचे, म्हणजे भाजणी ही अचूक प्रमाणात बनते. डाळी सर्व थंड झाल्यानंतर ह्या एकत्र करून घ्यायच्या. आता या दळते वेळी एकतर घरगुती गिरणी असेल तिथूनच दळून आणायचं, नाहीतर मग घरच्या घरी मिक्सरवरही तुम्ही हे दळू शकता. मोठ्या गिरणीवरून दळून आणायचं नाही, कारण त्यावर आधी ज्वारी गहू दळलेले असतात व या पिठामध्ये भेसळ होऊ शकते. म्हणून ही घरगुती जी गिरणी असते तेथूनच दळून आणायचं. हे पीठ मी इथे मिक्सरमध्येच तयार केलेलं आहे. घरच्या घरी मिक्सरमध्ये जर बनवत असाल तर मात्र याला अगदी सुजीची जी चाळणी असते किंवा मैदा चाळायची असते त्याने चाळून घ्यायचं. आता जेवढ्या पिठाची चकली बनवायची आहे ते पीठ मोजून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. इथे मी एवढ्या पिठापैकी फक्त 4 फुलपात्र भरून पीठ घेतलेलं आहे, तेवढ्याचीच मला आता चकली बनवायची आहे. फुलपात्रात पीठ भरते वेळी ते हलकंसं दाबूनच भरलेलं आहे, अगदी सैलसरही नाही आणि खूप गच्च दाबूनही नाही. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर PRB लाईफस्टाईलला सबस्क्राईब नक्की करा. आता चकली बनवायला घेऊ. मी इथे 4 वाटी भाजणी घेतलेली आहे, त्यासाठी 4 वाटीच पाणी घेतलेलं आहे. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर या पाण्यापैकी अर्धा फुलपात्र भरून पाणी बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे जर पीठ मळते वेळी कोरडं झालं तर या पाण्याचा वापर करता येईल. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची. हळद जास्त घालायची नाही. हळद जर जास्त झाली तर चकली सुरुवातीला तर छान कुरकुरीत होते, पण नंतर मात्र ती नरम पडते. आवडीनुसार लाल तिखट घालायचं. आम्ही जरा बऱ्यापैकी तिखट खातो म्हणून मी थोडंसं लाल तिखट जास्त घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. 1-2 चिमूट हिंग घालायचं. हिंग आवर्जून घाला, हिंगाने टेस्ट छान येते. त्याचबरोबर 4 फुलपात्र भरून भाजणी असल्यामुळे मी इथे 4 चमचे पांढरे तीळ घालत आहे, म्हणजे एका फुलपात्राला 1 चमचा तीळ घालायचं. आपण भाजणी बनवते वेळीही ओव्याचा वापर केलेला आहे, म्हणून इथे अगदी अर्धा चमचा ओवा हलकासा हातावर क्रश करून घातलेला आहे. 4 वाटी भरून पिठासाठी मी इथे 3 चमचे तेलाचा वापर केलेला आहे. उकड काढते वेळी पाणी आणि तेल हे योग्य प्रमाणातच असायला पाहिजे. तेल जर जास्त झालं तर चकली नरम पडू शकते, म्हणून 4 वाटी पिठासाठी 3 वाटी किंवा त्यापेक्षाही कमी तुम्ही तेल घेऊ शकता.
आता या पाण्याला 2-3 मिनिट छान खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच यामध्ये पीठ घालायचं. आता हे भाजणीचं पीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. चांगली 10-15 मिनिट यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे पीठ छान भिजलं जातं. हे लगेचच तर संपूर्ण एकजीव होत नाही, काही गुठळ्याही राहतात. जेवढं करता येईल तेवढं मिक्स करून घ्यायचं व त्यानंतर यावर झाकण ठेवून 10-15 मिनिट छान दणदणीत वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतेवेळी मात्र गॅस बंद ठेवायचा. गॅस बंद करूनच यावर झाकण ठेवायचं, म्हणजे हे पीठ कढाईला चिकटत नाही. मी तुम्हाला भाजणीसाठीचं परत एकदा प्रमाण सांगते. जर वजनी घेत असाल तर 1 किलो तांदूळ असतील तर अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, पाव किलो मुगाची डाळ, नंतर 125 ग्रॅम उडदाची डाळ असं कमी कमी करत पीठ घ्यायचं. जर वाटीच्या प्रमाणात घेत असाल तर 4 वाटी तांदळासाठी 2 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी उडदाची डाळ, पाव वाटी पोहे व पाव वाटी साबुदाणा असं घ्यायचं. असंही जर लक्षात राहत नसेल तर फक्त डाळींचा सिक्वेन्स लक्षात ठेवायचा, म्हणजे हरभरा डाळ, मुगाची डाळ व मग उडदाची डाळ अशी अर्धी अर्धी करत घ्यायची, म्हणजे लक्षातही राहील आणि तुमचं प्रमाणही अचूक होईल. 15 मिनिट पिठाची वाफ काढून घेतल्यानंतर त्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं व सुरुवातीला ते खूप गरम असतं म्हणून एखाद्या ग्लासाने किंवा वाटीने ते मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण एकजीव झाल्यानंतर हाताने हे पीठ मळून घ्यायचं. इथे पाहू शकता मी यातल्या अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, म्हणजे इथे एकूण आपल्याला 3.5 फुलपात्रच पाणी लागलेलं आहे. वरचा अर्धा कप अजिबात वापर केलेला नाही. संपूर्ण पीठ मळून झाल्यानंतर जेवढ्या पिठाचा गोळा आपल्याला सोऱ्यामध्ये घालायचा आहे तेवढा परत एकदा मळून घ्यायचा. संपूर्ण मळलेल्या पिठापैकी जर आपण थोडं थोडं करून सोऱ्यामध्ये पीठ भरलं तर त्यामध्ये एअर गॅप्स राहतात व चकली बनवते वेळी ती तुटते, म्हणून असा एकदाच गोळा बनवून घ्यायचा व तो संपूर्ण सोऱ्यामध्ये भरायचा. सोऱ्याला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे पीठ चिकटत नाही. बरेचसे जण कसं करतात, सोऱ्यामध्ये पीठ भरतेवेळी थोडे थोडे गोळे घेऊन भरतात, मग त्यामध्ये एअर गॅप्स येऊन चकली बनवते वेळी तुटते. चकली बनवण्याची इथे मी एक सोपी पद्धत तुम्हाला सांगते. घरात जे पोहे खायचे छोटे छोटे प्लेट्स असतात त्या प्लेटवर अशी चकली पाडून घ्यायची. अशा प्लेट्सवर चकल्या पाडून घेतल्या तर सर्व चकल्या एकसारख्या तर होतातच, पण त्या तळायला तेलात सोडतेवेळीही अगदी अलगद सोडता येतात, तुटत नाहीत. चकली बनवते वेळेसची ही ट्रिक मात्र लक्षात ठेवा.
काही वेळा कसं होतं, चकली ताटातून उचलेपर्यंतच ती तुटून जाते व तेलात सोडायलाही त्रास होतो, म्हणून या अशा प्लेट्सवर चकल्या बनवून घ्यायच्या. इथे मी एक बनवून घेतलेली आहे. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक चकली बनवून दाखवते. चकली बनवून झाल्यानंतर चकलीचा जो शेवटचा टोक असतो तो मात्र बंद करून घ्यायचा, म्हणजे चिटकवून घ्यायचा. त्याने चकलीचा आकार बदलत नाही व तेलात सोडल्यानंतर ती अशी मोकळी मोकळी सुटत नाही. आता मी अजून एका पद्धतीने तुम्हाला चकली बनवून दाखवते. तीही अगदी सोपी पद्धत आहे. सुरुवातीला मोठ्या आकारामध्ये चकलीचा वेढा बनवून घ्यायचा व नंतर त्याला एकत्र चकलीचा शेप द्यायचा. या पद्धतीनेही खूप पटकन अशा या चकल्या होतात. जर कोणी नवशिके असतील किंवा मग पहिल्यांदाच चकल्या बनवत असतील तर त्यांच्यासाठी ही टीप खूप महत्त्वाची आहे. म्हणजे न तुटता अगदी छान अशा या चकल्या बनवता येतील. याच पद्धतीने इथे मी तुम्हाला अजून एक चकली बनवून दाखवते. या पद्धतीने चकल्या अगदी पटापट अशा बनवून तयार होतात. इथे तुम्ही पाहू शकता अगदी गोल गरगरीत अशा या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. एकाच वेळी भरपूर अशा चकल्या पाडून ठेवायच्या नाहीत. 6 ते 7 चकल्या पाडल्यानंतर त्या लगेचच तळायला घ्यायच्या. इथे मी 8-9 चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता याला तळायला घेऊ. चकल्या तळतेवेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व तेलही मध्यमच गरम असावं. खूप जास्त कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाही. तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी मी इथे चकलीचा अगदी छोटासा तुकडा घातलेला आहे. तो काही सेकंदातच वर आलेला आहे, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. पहिल्यांदा या प्लेटवर पाडून घेतलेल्या चकल्या तळायला घेऊ. अशा प्लेट्सवर चकल्या पाडून घेतल्यामुळे त्या अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तेलात सोडता येतात. एकाच वेळी कढाईमध्ये जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्या चकल्या सोडायच्या. चकल्या तळतेवेळी तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असणंही खूप गरजेचं असतं. जर तेल खूप कडकडीत गरम झालं व मोठ्या गॅसवर जर आपण चकल्या तळून घेतल्या तर वरून तर त्या छान तळल्या जातील, पण आतमध्ये कच्च्या राहतात व गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली तर त्या खूप जास्त तेल पितात. चकल्या व्यवस्थित तळल्या गेल्यानंतरच याला पलटवून घ्यायचं, कारण ओलसर असेपर्यंत जर आपण याला झारा लावला तर चकली झाराला चिकटू शकते. म्हणून याला व्यवस्थित पहिल्यांदा सेट होऊ द्यायचं, मगच यामध्ये झारा घालून दोन्ही साईडने आलटून पालटून खुसखुशीत अशी ही चकली तळून घ्यायची. संपूर्ण बुडबुडे बंद होईपर्यंत चकली तळून घ्यायची. जेव्हा संपूर्ण बुडबुडे बंद होतील तेव्हा चकली व्यवस्थित तळली जाते.
चकली बनवल्यानंतर ती व्यवस्थित तळणंही तेवढंच महत्त्वाचं असतं, म्हणून ही टीप लक्षात ठेवा. इथे चकलीवरचे संपूर्ण बुडबुडे बंद झालेले आहेत. आता ही चकली बाहेर काढून घेऊ. अगदी छान अशी ही तळली गेलेली आहे. चकली तळल्यानंतर ती एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायची. इथे मी तुम्हाला अजून एक बॅच तळून दाखवते. आपण ज्या चकल्या ताटावर बनवून घेतलेल्या होत्या त्याही उचलते वेळी अजिबात तुटलेल्या वगैरे नाहीत, अगदी सहज उचलता येत आहेत. म्हणजे आपल्या भाजणीचं प्रमाण व उकडीचं प्रमाणही अगदी परफेक्ट झालेलं आहे, म्हणून या उचलते वेळी अजिबात तुटतही नाहीत. आता ही पण बॅच अगदी त्याच पद्धतीने तळून घेऊ. म्हणजे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून संपूर्ण बुडबुडे बंद होईपर्यंत चकली तळून घ्यायची. जर तुम्ही पहिल्यांदा जरी ही चकली बनवत असाल, मी सांगितलेल्या पद्धतीने या मेजरमेंटने जर तुम्ही ही चकली बनवलात तर अजिबात चकली नरम पडणार नाही किंवा मग तेलात विरघळणार नाही, खूप जास्त कडक होणार नाही, अगदी परफेक्ट खुसखुशीत अशी ही चकली बनते. या व्हिडिओमध्ये मी तांदूळ कोणता घ्यायचा, भाजणी कशी बनवायची, त्यापासून उकड कशी घ्यायची व चकली कशी तळायची इथपर्यंत अगदी सविस्तर अशी सर्व माहिती दिलेली आहे. इथे माझी चकलीची दुसरी बॅचही तळून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकी सर्व चकल्या बनवून घेते. इथे माझ्या सर्व चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक हातावर प्रेस करून दाखवते, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. या चकल्या अजिबात तेलकट होत नाहीत, त्याचबरोबर नरमही पडत नाहीत. इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलेच असेल की या चकल्या किती खुसखुशीत, आतमध्ये अगदी पोकळ झालेल्या आहेत. इथे आपल्या खुसखुशीत काटेरी खमंग अशा या भाजणीच्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. ही भाजणीच्या चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. या दिवाळीमध्ये तुम्हीही सर्वांच्या आवडीची ही चकली म्हणजे सर्वात पहिल्यांदा तर दिवाळीच्या फराळातील ही चकली सर्वांची फेवरेट असते. मी सांगितलेल्या या पद्धतीने नक्की बनवून पहा. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.